नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रामपंचायत नांदेड येथे घर कर लकी ड्रॉ बक्षीस वितरण सोहळा संपन्न. ग्रामपंचायत नांदेड यांच्या वतीने दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण घरकर व पाणी कर भरणाऱ्या नागरिकांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. आज ग्रामपंचायत कार्यालयात या लकी ड्रॉचे बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात प्रथम क्रमांकाचे बक्षीस सायकल श्री यशवंत ठेकलू बावनकर यांना प्रदान करण्यात आले, तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस स्टडी टेबल सौ कोमल देवीदास दूधकर यांना, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस L E D wall watch Shri Pralhad Bajirao Akre यांना देण्यात आले. बक्षीस वितरण कार्यक्रमास ग्रामपंचायत नांदेडचे सरपंच अरुण बावनकर, उपसरपंच मनोहर बोरकर, ग्रामसेवक कुमारी एस व्ही पाटील, ग्रामपंचायत सदस्य रामप्रभू साठवणे, ग्रामपंचायत सदस्य विलास मांडवकर, ग्रामपंचायत सदस्य शिल्पा सांगोडे, ग्रामपंचायत सदस्य प्रियंका मेश्राम, ग्रामपंचायत सदस्य नलुताई निवारे, ग्रामपंचायत सदस्य सौ ज्ञानेश्वरी खोब्रागडे, तंटामुक्ती अध्यक्ष दिनकर हजारे, तेजराम हजारे, रमेश सांगोडे, माजी उपसरपंच विनोद साठवणे, माजी सदस्य जनार्दन आकरे, माजी सरपंच सौ सरिता अरुण बावनकर, रोजगार सेवक होरगोविंद नागोपरे, ग्रामपंचायत लिपिक अनिल निवारे, पाणीपुरवठा कर्मचारी पांडुरंग वलथरे तसेच मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. ग्रामपंचायतीने घरकर वेळेवर भरणाऱ्या नागरिकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम यशस्वीरित्या राबविला आहे. यापुढेही असे उपक्रम नियमितपणे राबवले जातील असे सरपंचांनी आपल्या भाषणातून सांगितले आहे.